आमदार शरद सोनवणे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा, ट्रायबल फोरमची मागणी, मुख्यमंत्र्यांना निवेदन. पुणे जिल्ह्यातील जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांच्यावर यांचे विधिमंडळाचे सदस्यत्व रद्द करण्यात यावे, अशी मागणी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ट्रायबल फोरम यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष अंकित नैताम यांच्या नेतृत्वात आदिवासी बांधवांनी केली आहे. या संदर्भात पांढरकवडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पंचायत समिती सभागृहात शासकीय कामाचा आढावा घेण्यासाठी दिनांक 25 जुलै 2025 रोजी आमदार सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभाग प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार शरद सोनवणे आढावा घेत असताना कोणतेही कारण नसताना त्यांनी आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांना मूर्ख मंत्री, चोर साला असे अश्लील शब्द वापरून जाहीररित्या अपमानित केले आहे. हा आदिवासी मंत्र्याचा अपमान असून सर्वहार आदिवासी समाजाचा अपमान आहे. या अश्लील ह्या वक्तव्याचा ट्रायबल फोरमच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांच्यावर विधिमंडळाचे सदस्यत्व रद्द करण्यात यावे, अशी मागणी ट्रायबल फोरम संघटनेने केली आहे. अन्यथा आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ट्रायबल फोरम संघटनेने दिला आहे. काही अप्रिय घटना घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील, असाही इशारा त्यांनी दिला आहे. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
आमदार शरद सोनवणेवरती गुन्हा दाखल.